यानंतर खरी मजा म्हणतात बघा मला तर वाटत नाही पण खरी मजा म्हणतात पासून असते बरोबर ना मग जर गवळेपासून खरी मजा असेल तर मग स्तवन गण कशाला गायची प्रश्न आहे कधी सांगा मग बरोबर ना सगळे तुरीमध्ये म्हणतात स्तवन खरी मजा गवणी बसतो आहे मग स्तवनगन कशासाठी गायची म्हणून भुवाना प्रेमाचा एक घोस देणार पण भुवांना छिमट्या मात्र टाकणार शेर का बच्चा शेर होताय और कभी कधीही घास नाही खाता हा शेर का बच्चा शिकारही करताय भुवांना सांगण्याची काही गरज नाही भुवांना जे पण काही गोडे टाका भोवा लगेच समजून जात आपल्यास भांडणार नाही गुवाकडे पण माझी आजची गवळ या समाजाचा आदर राखून जमलेल्या माई गवळेचा आदर राखून देवी देव आदर राखून मी माझी तुमच्या समोर सादर करतोय जी दोन रात्री होईल ती तुमच्या पात्रात गोड म्हणून घ्या गोड हो लागोल गोवा हो विकास लागोर गोवा जरा थोडस बाहेर या कुठलं बाहेर काय का थोडस बाहेर या टोक टोकून बघताय तू थांब म्हणजे तू थांब येतो दुसऱ्या बाहेर जाऊ नकोस गुवानी सुद्धा माझ्या गवळ लक्ष द्यायचंय काय म्हणायचंय प्रत्येक शब्दावरती लक्ष द्यायचंय गुवांची एक खासियत म्हणजे कोणताही शब्द भुवा सोडत नाही प्रत्येक शब्दाची टिपणी गुवा करतात आणि या गवणीची गोळणी टिकणी जरूर करायची आहे आणि जरूर या माझ्या गवणीचा उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा काय म्हणायचंय बघा <प्राना> या रंगाच्या फोरानं आमच्याकडून काहीतरी शिकलं पाहिजे या नंगाच्या फोरानं आमच्याकडून काहीतरी शिकलं पाहिजे अ त्याला सुद्धा आपण जीव पाड जपलं पाहिजे पाहिजे त्याला सुद्धा आपण जीवापाड जपलं पाहिजे कारण दूध मथुरेला जाऊन सार पाहिजे आणि या श्री कृष्णाची जन्म जन्माच सा। मात्र सार टिकलं पाहिजे काय म्हणायचंय बघा बनो तुम्ही सुद्धा आणि दिवाळी सुद्धा माझ्या शब्दा शब्दावरती लक्ष ठेवायचंय काय म्हणायचंय हळ जगाली बघा रामचंद्र आला होगाडी बघा इया रामचंद्र आला सगळं सारून याची बाई कोर म्हणाल काहीतरी भो याला सध्या बोलतो काय म्हणायचं बाबा सुनील गणपत कळंबळे सामाजिक कार्यकर्ते पत्रकार करून शाहीर सचिन भोवा याच दोनशे रुपयेच पारदर्शक आहे अहून मध्ये पारदर्शक आहे दादर धन्यवाद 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 काय म्हणायचं बघा नंदा हातीस ना नंदा हातीस ना अहो आणला उसणा हो न हातीस ना आणला उसणा तू तुमचं सांग ठा किसण दिसणार आणि आम्हाला नंदा कुठून सांग रे नाही का नंदाला म्हणतात की नंदा हातीस अरे अनलाय अरे कुठून तो सांग ठाम लाभ लांबरे काय म्हणायचं बघा काय म्हण आसोडी जात लांब लांबरे लांब रे म्हणते लांब रेत भरे आसोडी जात लांब रे त्याला झोपू आम्ही च ज्या मे नाही पण ही टिकली कशी वाटली सांगा मला ભલે આસો દે લાભરે ભલે આસોદે નાખ લાભરેલા જમો આમિતે